नमस्कार मित्रांनो, मला बऱ्याच जणांच्या कमेंट येतात की सर, माझं एका सतरा वर्षाच्या मुलीवरती प्रेम आहे आणि आमच्या दोघांना पळून जाऊन लग्न करायचं आहे. जर आम्ही पळून जाऊन लग्न केलं तर आम्हाला काय कायदेशीर अडचणी येऊ शकतात, याविषयी बरेच जण मला विचारतात. तर मित्रांनो, एक लक्षात घ्या की एखाद्या मुलीचं वय हे अठरापेक्षा कमी असेल तर अशा वेळेस त्या मुलीची तुमच्यासोबत लग्न करण्याची किती जरी इच्छा असेल तरी देखील तुम्ही तिच्यासोबत लग्न करू नये. कारण काय होतं, जर समजा तुम्ही एखाद्या सतरा वर्षाच्या मुलीसोबत पळून जाऊन लग्न केलं तर अशा वेळेस त्या मुलावरती किडनॅपिंगची केस दाखल होते आणि त्या किडनॅपिंगची केस जर दाखल झाली तर त्या केसनुसार तुम्हाला सात वर्षापर्यंत शिक्षा होऊ शकते. आणि पुढे जाऊन तुम्ही त्यासोबत जर लग्न केलं, पळून नेलं आणि त्यासोबत लग्न केलं आणि त्यासोबत शारीरिक संबंध ठेवले तर अशा वेळेस तुमच्यावरती रेपची देखील केस दाखल होते आणि त्याचबरोबर तुमच्या तुमच्यावरती पोक्सो ॲक्टनुसार केस दाखल होते. आणि एकदा पोक्सो ॲक्टची केस दाखल झाली की त्यामध्ये लवकर जामीन देखील होत नाही. त्यामुळे जर एखाद्या मुलीचं वय हे अठरापेक्षा कमी असेल तर अशा वेळेस त्या मुलीपासून थोडं तुम्ही लांब राहिलं पाहिजे आणि तिचं अठरा वर्ष पूर्ण होईपर्यंत तुम्ही वाट पाहिली पाहिजे. आणि एकदा अठरा वर्ष वय पूर्ण झालं की मग जर तिची इच्छा असेल तुमच्यासोबत लग्न करण्याची तर तुमच्याकडे खूप कायदेशीर पर्याय आहेत त्यासोबत लग्न करण्यासाठी. त्यामुळे माझा हा सल्ला राहील की तुम्ही जरी तुमचं त्या सतरा वर्षाच्या मुलीवरती प्रेम असेल आणि तिचं देखील तुमच्यावरती प्रेम असेल आणि ती तुमच्याच मागं लागली असेल की बाबा आपण पळून जाऊन लग्न करू, तरी देखील तुम्ही तिचं अठरा वर्ष पूर्ण होईपर्यंत वाटच पाहिली पाहिजे आणि नंतरच अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर मग तुम्ही त्याच्यासोबत लग्न केलं पाहिजे. नाही तर मग तुमच्यावरती किडनॅपिंगची केस दाखल होऊ शकते, रेपची केस दाखल होऊ शकते आणि पोक्सोची देखील केस दाखल होऊ शकते. इथं मुलांचा हा एक प्रश्न असतो की सर, माझं वय एकवीसपेक्षा कमी आहे आणि मी जर समजा सतरा वर्षाच्या मुलीसोबत पळून जाऊन लग्न केलं तर अशा वेळेस माझ्यावरती पण केसेस दाखल होतील का? तर मित्रांनो, इथं लक्षात घ्या, मुलाचं वय अठरा वर्षापेक्षा जास्त असेल तर त्या मुलावरती केस शंभर टक्के दाखल होते. इथं असं काय कायदा नाही की मुलाचं वय एकवीस वर्षच पूर्ण पाहिजे. जर समजा एखाद्या वीस वर्षाच्या मुलाने सतरा वर्षाची मुलगी पळून नेऊन त्यासोबत लग्न केलं तर अशा वेळेस देखील त्या वीस वर्षाच्या मुलावरती किडनॅपिंगची, त्याचबरोबर रेपची आणि पोक्सोची केस दाखल होऊ शकते. थोडक्यात काय, तर एखादी मुलगी असेल आणि तिचं वय अठरापेक्षा कमी असेल आणि ती स्वतःहून तुम्हाला म्हणत असेल की आपण पळून जाऊ आणि लग्न करू, तरी ती स्वतः जरी म्हणत असेल तुम्हाला की आपण पळून जाऊ लग्न करू, तिची किती जरी इच्छा असेल तरी देखील तुम्ही मात्र तिचं अठरा वर्ष वय पूर्ण होईपर्यंत वाटच पाहिले पाहिजे आणि अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर मग तुम्ही त्यासोबत लग्न केलं पाहिजे. म्हणजे तुमच्यावरती ह्या ज्या बाकीच्या केसेस आहेत, रेपच्या असेल, पोक्सो असेल किंवा किडनॅपिंगची केस असेल, त्या केस दाखल होणार नाहीत. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि जर तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. मी त्या प्रश्नांचे उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. धन्यवाद.